नमस्कार मंडळी, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. माझी प्रॅक्टिस कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथे मी प्रॅक्टिस करत आहे. कारण मी इतकी का माहिती देतो की मला जे क्लायंट फोन करतात किंवा जे पक्षकार फोन करतात किंवा सबस्क्रायबर जे फोन करतात ते साहेब तुम्ही कुठं राहता हे विचारतात, त्यासाठी माझा फोन नंबर आणि माहिती देत असतो. मित्रांनो, माझा सल्ला हा मोफत असतो, त्यामुळं आपण जरी फोन केला असा तरी काही अडचण नाही. ज्यावेळी काही असे सबस्क्रायबरचे काही असे क्लायंटचे फोन येतात, साहेब आमचे वकील फोन उचलत नाहीत, ऑफिसला भेटत नाहीत, केसविषयी माहिती व्यवस्थित देत नाहीत, तारीख व्यवस्थित सांगत नाहीत, टाळाटाळ करतात, ह्यावर काय करायचं? अनेक जणांचा असे फोन आले, काही वयस्कर मंडळींचे सुद्धा फोन आलेत की वकील व्यवस्थित आम्हाला सेवा देत नाहीत, त्या संदर्भात काय केलं पाहिजे? मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आपण आता समजून घेतली पाहिजे. तुमचे वकील फोन का उचलत नाहीत, ऑफिसला भेटत नाहीत किंवा तुम्हाला केसची माहिती का देत नाहीत, हे महत्त्वाचा प्रश्न आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. खरोखर तुमचे वकील फोन उचलत नाही याचा अर्थ तुमच्या केसमध्ये काही अडचणी आहेत का, किंवा <clears throat> तुम्ही अवेळी त्यांना फोन करता का? सरासरी काय होतं, काही वकिलांचं बिजी शेड्यूल बिजी असतं, त्यांना वेळ नसतो, त्यांचे एक टायमिंग ठरलेले असते, सकाळी नऊ ते साडेदहा अकरा, संध्याकाळी पाच ते सात, एक्स वाय झेड जे काही ठरलेलं असते शेड्यूल असते. कारण अकरा ते दोन कोणतेच वकील तुमचं फोन एंटरटेनमेंट का करू शकणार आहेत? कोर्टाची कामं असतात अकरा ते साडेदहा ते साडेपाचपर्यंत, त्यामुळं दरम्यानच्या काळात फोन जर नाही उचलला तरीसुद्धा तुम्ही संध्याकाळचे ज्यांचे टायमिंग घ्या, तुम्हाला फोन कधी करू हे विचारा आणि त्यानंतर फोन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्याकडे काय चुका होतात का बघा, अवेळी तुम्ही त्यांना फोन करताय का बघा. कारण कामाच्या गडबडीत असतील तर शक्यतो कामाचं टेन्शन असतं प्रत्येक वकिलांना, त्या दरम्यानच्या काळात फोन उचलणं अवघड असतं किंवा कोर्टासमोर असल्यानंतर फोन हा सायलंट ठेवावा लागतो. कदाचित सायलंट असेल तर फोन आलेलं समजून येत नाही, व्हायब्रेटरवर असेल तर समजून येतात की फोन कुणाचा आले. समजा आता तुम्हाला टायमिंग सांगितलेलं असेल सकाळी नऊ ते अकरा करा किंवा संध्याकाळी सहा ते नऊ करा, आणि दरम्यानच्या काळात जर फोन उचलत नसतील किंवा तुम्हाला माहिती व्यवस्थित नसतील किंवा केसमध्ये स्टेजेस काय सांगत नसेल तर मग विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्ही जर फोन उचलत नसतील, तुमची टाळाटाळ करत असतील, तुम्ही त्यांच्या ऑफिसला एकदा जावा. ऑफिसला गेल्यानंतर तुमच्या केसविषयी पूर्णपणे सविस्तर चर्चा करा. फोन न उचलण्याची त्यांना कारणं स्पष्ट विचारा, समोरल्या समोर विचारा. टाळाटाळ करण्याची कारणं विचारा किंवा केसमध्ये काही तुम्हाला माहिती व्यवस्थित देतील तर त्याचं समोरल्या समोर तुम्ही चर्चा करा. समजा तुम्हाला समर्पक जर उत्तरं त्यांना समाधानकारक मिळाली तर तुम्ही फे केस पुढं व्यवस्थित चालवू शकता. समजा प्रश्नाच्या उत्तर जर टाळाटाळ करण्यासारखी मिळाली तर तुम्ही वकील बदलायचा विचार करू शकता का पहा. सगळेच वकील बिझी शेड्यूल असले म्हणजे सगळेच वकील टाळाटाळ करतात असं नाही. काही प्रोफेशनमध्ये अनेक मंडळी चांगलं काम करतात, तसंच वकील व्यवसायसुद्धा चांगले काम करणारसुद्धा वकील भरपूर आहेत. सगळ्याच वकिलांना दोष देता येणार नाही, कारण चुका ह्या दोन्हीकडे होत असतात. वकील फोन उचलत नसेल किंवा तुम्ही अवेळी करत असेल किंवा काही कामात असतील वकील साहेब किंवा एक एखाद्या वेळी मुद्दाम करत असतील, हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. समजा तुम्ही वकील बदलण्याचा निर्णय केला असेल किंवा तुम्हाला फोन उचलत नाही याचा अर्थ तुमच्याकडे काय वेळोवेळी फी व्यवस्थित गेलेली नाही का ती चेक करा. वकिलांची फी वेळेवर द्या, वेळेवर तुम्ही कामं करून घ्या. आपल्याला न्याय निर्णय लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर वेळेत फी देणे, वेळेत कामं करून घेणे, आपण वेळेला तारखेवर हजर राहणे, वकील तुमचे येतात का नाही बघणे, ही संपूर्ण जबाबदारी आपली असते. कारण आर्थिक त्रास, मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि घरातल्या सगळ्या कुटुंबाला आपला त्रास होत असतो. कारण आपण कोर्टामध्ये केस दाखल केली असते. वकिलांचा हा प्रोफेशन जरी असला तर अनेक वकील अशा क्षेत्रामध्ये चांगलं कामं करणार आहेत, वेळेवर कामं करणार आहेत. माझे सिनियर आता आहेत मुजुमदार साहेब म्हणून, सव्वा दहा वाजता कोर्टामध्ये हजर असतात, सगळ्यांचे फोन एंटरटेनमेंट करतात, सगळ्यांना व्यवस्थित माहिती देतात आणि चांगल्या फीमध्ये सुद्धा चांगली कामं करतात. अशा पद्धतीनं चांगली कामं करणारे सुद्धा वकील भरपूर आहेत. मित्रांनो, समजा वकील साहेब तुमचे फोन उचलले नसेल, तुम्ही प्रायोरिटीनं जी काय केस कोर्टामध्ये तुम्ही दाखल केली त्याची सगळी कागदपत्रं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कागदपत्र आता महत्त्व म्हणजे जी काही केस तुम्ही दाखल केली असेल तो दावा, त्याबरोबर जे काही डॉक्युमेंट्स सादर केले असतील त्यांची कागदपत्राची यादी तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर निशाण पाच असतं, तुम्ही मनाई वगैरे काय मागले तिचे कागद पाहिजे, स्टे मागितला असेल तर तिची कागदपत्र पाहिजे. महत्त्वाची गोष्ट आता मित्रांनो समजून घ्या, फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये अर्ज टाकता किंवा तुमचा प्रतिवादी कोर्टामध्ये अर्ज टाकतात, त्या प्रत्येक अर्जाला समजा प्र वादीनं अर्ज टाकला, प्रतिवादीचं म्हणणं येणं असतं.
प्रतिवादीनं अर्ज टाकला तर वादीनं म्हणणं द्यायचं असतं. म्हणणं दिल्यानंतर त्या अर्जावर जे काही साक्षी पुरावे असतील ते द्यावे लागतात आणि त्यानंतर ते त्या अर्जाचा निकाल लागत असतो. त्यावर आर्ग्युमेंट होतं त्या अर्जावर दोन्ही वकिलांचं, वादी आणि प्रतिवादी. त्यानंतर त्या अर्ज निकालात किंवा त्याच्यावर ऑर्डर होत असतात. अशा अनेक इंटरिम ऑर्डर होतात, दाव्यामध्ये अनेक अशा ऑर्डरी होतात. त्यामुळं उदाहरणादाखल तुम्हाला सांगायचं झालं, समजा डोमेस्टिक व्हायलन्सची जर केस एखाद्या मुलीने टाकली तर त्यामध्ये सुरुवातीला ती निशान पाच इंटरिम पोटगीसाठी अर्ज टाकते. त्यानंतर समजा तिला रहिवासीसाठी जागा पाहिजे असेल त्यासाठी अर्ज टाकते. त्यानंतर तिला जाण्याचं भाडं कोर्टात द्यायचं पाहिजे असेल तर त्यासाठी अर्ज टाकते. तिला संरक्षण पाहिजे असेल तर त्यासाठी अर्ज टाकते. असे अनेक ती एका दाव्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्समध्ये अनेक अर्ज टाकतात. त्याच्यावर प्रतिवादीनं म्हणणं द्यायचं असतं आणि त्या प्रत्येक अर्जावर हे काम चालत असतं. आता महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा वकील जर टाळाटाळ करत असेल तर साधारण साडेदहा वाजता कोर्ट ही डायसवर येत असतं. साडेपाच सहा वाजेपर्यंत तशी टायमिंग फिक्स नसते, भरपूर वेळ असतात कोर्ट डायसवर. तर तुमचं पहिलं कर्तव्य आहे की तुम्ही दहा वाजून दहा मिनिटांनी कोर्टामध्ये हजर पाहिजे. सकाळी गेल्यानंतर आपल्या कामामध्ये तुम्ही हजेरी लावली पाहिजे आणि ज्या पद्धतीनं कोर्टामध्ये तुमची हजेरी घेतल्यानंतर त्यामध्ये दररोज प्रत्येक तारखेला कोणत्या स्टेजवर काम आहे हे तुम्हाला समजून येत असतं आणि त्या स्टेजची पूर्तता करणे हे प्रत्येक महिन्याला त्या पूर्ततेनुसार पुढं कामकाज तुमचं चालत असतं. आता मित्रांनो, समजा तुमचा वकील टाळाटाळ करत असेल, तुमच्याकडे सगळी केसची जर कागदं असतील तर तुम्ही तुमच्या वकिलांना सांगू शकता की आज ह्या स्टेजवर काम आहे, आज ह्यामध्ये ही ऑर्डर होणार आहे, प्रतिवादीचं म्हणणं येणार आहे किंवा आपण अफिडेविट घालणार आहे किंवा आपण कागदपत्र हजर करणार आहे, आपण साक्षीदार देणार आहे, आपण पुरावा देण्यावर आहे, प्रतिवादीचं पुरावा येण्यावर आहे, आपली प्रोसेस देणार आहे. अशी अनेक गोष्टी तुम्हाला ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाता तुमचं कामकाज काढून घ्या. जे क्लार्क असतात त्यांच्याकडे तुमचं कामकाज केसचं काढून घ्या आणि कुठल्या स्टेजला कोणत्या स्टेजला तुमचं कामकाज आहे ते बघा आणि त्या पद्धतीनं कोर्टामध्ये हजर हो. वकील तुमच्या वकील साहेबांना सांगा की मी कोर्टामध्ये हजर आहे आणि त्यांना तुम्ही सूचना द्या की साहेब माझं हे काम असं असं आहे आणि या स्टेजला आहे आणि त्या संदर्भात तुम काय सायटेशन तुम्हाला सापडत नसतील तर ते सायटेशन गोळा करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त तुम्ही जागरूक राहणं हे गरजेचं आहे. समजा त्यातनं सुद्धा तुमचा फोन उचलत नाहीत, याला टाळाटाळ कामं करतात, माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो, तुमचा वकील बदला.
कारण तुम्ही आधीच त्रासातून सहजासहजी कोण कोर्टाची पायरी चढत नाही. मानसिक त्रास असतो, आर्थिक त्रास असतो, केसचं टेन्शन असतं, वकिलांची फी द्यायची असते. अशा अनेक घटनांनं तुम्ही कोर्टामध्ये गेलेला असता आणि सदरचा निकाल देण्यासाठी फार वेळ लागत असतो. त्यासाठी तुम्ही जितकं जागरूक राहाल तितकं गरजेचं आहे. माझं स्पष्ट मत आहे, जे वकील मुद्दाम टाळाटाळ करतात का हे आधी बघा. समजा मुद्दाम टाळाटाळ करत नसतील तर वकील चांगला असेल तर वकील बदलू नका. कारण वकिलांचे स्वभाव जर बघितले असता प्रत्येक वकिलांचे स्वभाव वेगवेगळे असं असतात. जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. काही वकिलांना जास्त बोलणं आवडत नाही. तुम्हाला एकदाच तारीख सांगणार, तारीख तुम्ही लिहून ठेवली पाहिजे आणि त्या तारखेच्या आदल्या दिवशी तुम्ही फोन करून वकिलांना सांगितलं पाहिजे की मी साहेब साडेदहा वाजता कोर्टामध्ये हजर आहे. काही पक्षकारांच्या पण चुका असतात, सांगितलेलं असतं, आरोपी असतात, याही सांगितलेलं असतं साडेदहा वाजता कोर्टात, दीड दोन तीन वाजता येतात. त्यावेळी वकिलांना कोर्टासमोर काम करणं अडचणीचं असतं. काही वकील फी देण्याच्या टाळाटाळ करतात, पुढच्या तारखेला देतो, पुढच्या तारखेला देतो, मग पाच हजार मागितले तर कुठं हजार द्यायचं, दोन हजार द्यायचं. काही वकील अशा पक्षकारांचं सुद्धा फोन उचलत नाही. असे पण काही कारणं असू शकतात. पहिलं तुमचं चुकतंय का बघा, वकील साहेबांचं चुकतंय का बघा, आणि तुम्ही पक्षकार असल्यामुळे जास्तीत जास्त चुका करण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्यांनीच पैसे असतात असं का नाही, तरीसुद्धा कोर्ट आणि दवाखाना इथं पैशाचं सुद्धा कारण सांगून चालत नाही. काही नाही, तुम्हाला जास्तीत जास्त लवकर निकाल लागायचा असेल वकिलांची वेळेवर फी द्या, चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडं काम करून घ्या आणि त्यातनं सुद्धा टाळाटाळ करीत असेल तर निश्चित वकील बदला. याच्यावर दुसरं सोल्युशन नाही. वकिलाशिवाय तक्रार करत बसणं, पुढच्या स्टेजेस माहिती नसणं, आपल्या केसमध्ये दिरंगाई होणं हे मानसिक त्रासाला अनेक वेळा होऊ शकतं. आता विषय असा असतो, जे सज्ञान लोक असतात तेच कोर्टामध्ये असतात. त्यामुळं वयाची चाळीशी पन्नाशी झाले की काही ना काहीतरी शारीरिक व्याधी असतात, त्यामुळं आणि हे टेन्शन असेल तर याचे परिणाम आपल्या शरीरावर फार होत असतात. त्यामुळं वेळेवर फी देणे, वेळेवर आपली कामं करून घेणे, जास्तीत जास्त निकाल आपल्या पदरात पडणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि अधिकार आहे. त्यामुळं मित्रांनो, तुमचा वकील टाळाटाळ मुद्दाम करतो का, त्यांना वेळच नसतो का, आपण चुकीच्या वकिलाकडे केस दिल्या, हे विचार करणं गरजेचं आहे. कारण विषय काय होतो, आपणला निकाल पाहिजे होतो. त्यामुळं आपण जागरूक राहणं हे जास्तीत जास्त मित्रांनो गरजेचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी, एकमेकांशी चर्चा करण्यासाठी माझे चॅनल पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.